बापच पाच वर्षांपासून मुलीवर करत होता बलात्कार मुलीने व्हिडिओ बनवून पोलिसांना दाखवला मुंबई सेहेचाळीस वर्षीय बापाने सतरा वर्षीय पोटच्या मुलीलाच वाचण्याची शिकार बनवल्याचे संतापजनक प्रकरण समोर आले पाच वर्षांपासून बाप बलात्कार करत असल्याचे पीडितेने पोलिसांना सांगितले महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांवर चिंता व्यक्त होत असली तरी बलात्काराच्या घटनांची मालिका सुरूच आहे मुंबईत अशीच एक घटना समोर आली असून बापच मुलीवर गेल्या पाच वर्षांपासून बलात्कार करत होता सतरा वर्षीय पीडिता घर सोडून निघून गेल्यानंतर हा प्रकार समोर आला वयाच्या बाराव्या वर्षापासून बाप अत्याचार करत असल्याचे पीडितेने पोलिसांना सांगितले पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडिलांकडून सतत अत्याचार होत असल्याने सतरा वर्षीय पीडिता घर सोडून निघून गेली पीडितेच्या कुटुंबियांनी ती बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात दिली पोलिसांनी अल्पवयीन पीडितेचा शोध घेतला पीडिता सापडल्यानंतर पोलिसांनी तिची चौकशी केली ज्यावेळी सतरा वर्षीय पीडितेने जे सांगितले ते ऐकून पोलिसही हादरले पीडितेला दोन मोठे भाऊ आणि आई आहे तिघांचीही मानसिक अवस्था चांगली नाही बारा वर्षाची असल्यापासून पीडितेवर तिचा बाप अत्याचार करत होता बाप अत्याचार करत असतानाच प्रकार तिने मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केला होता पोलिसांनी ज्यावेळी तिची चौकशी केली तेव्हा तिने होत असलेल्या अत्याचाराची आगभीती सांगितली त्याचबरोबर व्हिडिओही दाखवला त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला नराधम बापाला अटक करून चौकशी केली बापाने गुन्ह्याची कबुली दिली पीडितेने पोलिसांना सांगितले की गेल्या पाच वर्षांपासून होत असलेल्या अत्याचाराबद्दल तिने तिच्या भावांना सांगितले नाही कारण ते मारहाण करतील अशी भीती तिला वाटत होती शेहेचाळीस वर्षीय आरोपी म्हणजे पीडितेचा बाप महालक्ष्मी रेस कोर्समध्ये माळी काम करतो बापाला कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी पीडितेने पोलिसांकडे केली मुंबई पोलीस गुन्हे शाखेचे उपायुक्त यांनी सांगितले की गुन्हे शाखेच्या युनिट तीनचे प्रभारी पोलीस निरीक्षक सदानंद एरेकर पोलीस उपनिरीक्षक समीर मुजावर पोलीस उपनिरीक्षक अशोक राणे गणेश गोरेगावकर हवालदार विनोद परब विनोद घाटकर समीर जगताप विलास चव्हाण आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल दीपिका ठाकूर हर्षला पाटील यांच्या पथकाने शोध घेऊन आरोपीला अटक केली आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन मुंबई